H B N C seven. नमस्कार. आज आपण एक फारच उपयोगी कौशल्य शिकणार आहोत, माहिती काढून घेण्याचं कौशल्य. म्हणजे काय, तर कोणतंही काम करायच्या आधी योग्य माहिती मिळवणं फार महत्त्वाचं असतं. पण ती माहिती मिळवायची कशी, त्यासाठी प्रश्न विचारण्याचंही एक कौशल्य असतं. उदाहरणार्थ, तुमचं मूल काय काय खातं हे असं विचारलं तर ते चुकीचं वाटेल, म्हणून असं विचारून पहा, ताई काल दिवसभरात बाळाला काय काय खायला दिलं, कधी खाल्लं, किती वेळा दिलं, काय दिलं, याचा अंदाज तुम्हाला त्या उत्तरातून आला असेलच, हो ना? त्यानंतर त्या आधारित या सर्व नोंदी ठेवा. दिवसात बाळाला किती वेळा जेवायला दिलं, किती दिलं, डाळ, भाजी, तेल असं काही होतं का, रोज न मिळणारं पण शरीरासाठी उपयोगी असं काही दिलं होतं का? पुढचा मुद्दा, आजार आणि उपचार. शेवटच्या सहा महिन्यात बाळ आजारी पडलं होतं का? जुलाब, ताप, सर्दी, खोकला यासाठी आधी असं विचारा, ताई शेवटचं बाळ कधी आजारी पडलं होतं हो? उत्तर आलं की मागे मागे जात बघा, अजून किती वेळा आजार झाला होता. आणि मग विचारा, आजारी असताना घरच्यांनी काय केलं, कुठल्या दवाखान्यात गेले, काही त्रास झाला का, खर्च किती झाला. कधीकधी गरज नसतानाही काही गोष्टींवरती खर्च होतो, तो खर्च टाळायला हवा, त्यासाठी आधी समजून घ्या. आता अंगणवाडीबद्दल, बाळाचं वजन दर महिन्याला घेतात का, वाढ होते का, राशन मिळतंय का, नियमित मिळतं का, दर्जा चांगला आहे का, या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली की मग आपण विश्लेषण करू शकतो, नाही का? कुपोषणाचं कारण काय आहे ते ओळखता येतं. पण लक्षात ठेवा, एकाच कारणावर उपाय लगेच सांगू नका. सगळी माहिती पूर्ण ऐका, विचार करा आणि मगच सल्ला द्या. आपल्या एक एका प्रश्नातून, आपल्या एक एका निरीक्षणातून एक बाळ निरोगी होऊ शकतं, नाही का? म्हणूनच विचारून गोष्टी समजून घ्या आणि मगच सल्ला द्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी HealthGuru I I care या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.